महिला मंडळ, आज मी तुम्हाला असं कलेक्शन दाखवणार आहे साडीचं, ज्यामध्ये तुमचा व्यवसाय दोन ते तीन दिवसात ग्रो करणार आहे आणि वाढणार आहे. खरंच ना? हो, कारण की या ठिकाणी एवढं सुंदर साडीचं कलेक्शन आहे जे तुम्ही हेवी रेंजमध्ये सेल करू शकता आणि येणाऱ्या कस्टमर तुम्ही एका सोबत सोबत चार कस्टमर जोडू शकता. अशी कुठली साडी आहे त्यासाठी व्हिडिओ तुम्ही जर शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर चला मंडळी, पहिलं कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. हेवी हँडवर्कचं तुम्हाला या ठिकाणी जे आहे लेस कॉम्बिनेशन आणि बुटीचं कॉन्सेप्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. खूप सुंदर कलर आहे आणि ज्यावर तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं लेसचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. छान छान सुंदरशा सिंपल बुटीचं यामध्ये कॉन्सेप्ट मिळून जातं. हे सर्व कलेक्शन तुमच्या दुकानाचा व्यवसाय वाढवणार आहे. तुम्ही बघा, पहिलं कलेक्शन जितकं सुंदर आहे, येणारे तेवढेच पुढचे कलेक्शन खूप सुंदर असणार आहे आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट छानपैकी हँडवर्कचं ब्लाऊज पीस मिळणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये. म्हणजे की असे हे सर्व कलेक्शन इतके जबरदस्त आहे, ज्यामध्ये पिंक कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. बघू शकता, खूप सुंदरसं कॉम्बिनेशन यामध्ये आहे. हँडवर्कची जी डिझाईन्स यामध्ये बनवलेली आहे, अप्रतिम आणि सुंदर डिझाईन्स आहे. हे सर्व कलेक्शन तुमच्या दुकानाचा जे ग्राहकी आहे, आपण म्हणतो ना की ग्राहक थांबलेला आहे सीझनने, तरी पण कस्टमर येत नाही. सीझन एवढा छान आहे, लग्नाचा सीझन आहे, नवीन वर्ष आहे, मग कस्टमर का येत नाही? तर तुम्ही असे कलेक्शन ठेवा, नक्कीच तुमच्या दुकानात गर्दी होणार आहे. या साडीमध्ये तुम्ही बघू शकता प्रॉपर जे हँडवर्कचं काम केलेलं आहे, खूप सुंदर आहे हे कलेक्शन, ज्यामध्ये पूर्ण लेस मध्ये जे आहे डिझाईन्स बनवलेली आहे. आणि असं ब्लाऊज आपण बघणार आहोत खूप सुंदरसं कॉन्ट्रास्ट मध्ये. तुम्ही बघू शकता प्रॉपर यामध्ये आहे सिक्वेन्सचं काम. म्हणजे जर तुम्हाला घरी बसल्या व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला वाटतं ना कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करायचा असेल, तर हेच ते कलेक्शन आहे तुमच्या व्यवसायात ग्रो करण्यासाठी, ज्यामध्ये डबल शेडचं साडी मिळणार आहे. आता ही साडी तुम्ही चेक करू शकता, डबल शेडेड आहे, म्हणजे की यामध्ये जे आहे ना डबल कलर आहे. तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित नसेल दिसत, पण या ठिकाणी जे आहे लाईट कलर आहे आणि या ठिकाणी जे आहे डार्क कलर आहे. अशा डबल शेड मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. खूप सुंदर जे आहे ना हँडवर्कचं यामध्ये काम मिळून जातं. म्हणजे सेट टू सेट हे सर्व कलेक्शन तुम्हाला परचेस करायचे असतात. तुम्ही बघू शकता लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशनचं यामध्ये डिझाईन्स बनवलेले आहे. हे सर्व कलेक्शन खूप जबरदस्त आणि युनिक असणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. का माहिती का? जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला माहिती नसेल की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, तर इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर माहिती दिली जाते. त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन पण खूप सुंदर आहे आणि वेअर केल्यानंतर पण खूप छान दिसणार आहे. अशी ही साडी आहे, ज्यामध्ये तुम्हाला चार सहा सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. यामध्ये तुम्ही डिझाईन्स बघू शकता प्रॉपर, यामध्ये पण हँडवर्कचं काम आहे. आणि जर तुम्हाला घरी बसता बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर कन्फर्म करू शकता. ज्यानंतर याचं ब्लाऊज सुद्धा चेक करूया, जे खूप सुंदर आहे.
बघू शकता यामध्ये जे आहे खूप छानपैकी हँडवर्कचं यामध्ये पण लेस कॉम्बिनेशन मिळणार आहे. हे सर्व कलेक्शन तुमच्या दुकानाचा व्यवसाय लवकरात लवकर वाढवणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर सुरत स्टेशन पासून फक्त एकच किलोमीटर आहे, सरळ यायचं तुम्हाला सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि घरी बसल्या मागवायचं असेल व्हिडिओ कॉलने तर हमखास तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा होता. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.